निवडणूक जाहीर झाली आहे. एक एक मत पदरात पाडून घेण्यासाठी राजकीय पक्ष सज्ज झाले आहेत आणि या निवडणुकीत त्यांच्यासाठी गरजेचं ठरणार आहे महिलांचं मतदान. कारण देशातल्या अनेक मतदारसंघात महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा जास्त आहे असं खुद्द निवडणूक आयोगानंच हे सांगितलंय. आणि त्याच महिला मतदारांची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून राजकीय पक्षांना त्यांची मनधरणी करावी लागणार आहे. कशी बदलत आहेत ही गणितं तेच या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री कांबळे आणि आपण पाहताय lokmat.com. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या तारखा जाहीर करतानाच्या पत्रकार परिषदेत निवडणूक आयुक्तांनी देशात 12 राज्यात महिला मतदारांची संख्या वाढली असल्याचं सांगितलंय. मात्र प्रश्न असा आहे की राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यात महिलांसाठी काही धोरणं आणि महिलांच्या प्रश्नांची संवेदनशीलता दिसते आहे का? हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत एकूण मतदारांपैकी 67.18% मतदान महिलांनी केलं, तर 67.1% मतदान पुरुषांनी केलं होतं, असं माजी मुख्य निवडणूक आयुक्त सुशील चंद्रा यांनी सांगितलं. याशिवाय यंदा म्हणजे 2024च्या निवडणुकीसाठी देशात एकूण 96 कोटी मतदार आहेत. यामध्ये पुरुष मतदार 49.7 कोटी तर महिला मतदारांची संख्या 47 कोटी इतकी आहे, ज्यामध्ये 12 राज्यांमध्ये पुरुषांपेक्षा महिला मतदारांची संख्या जास्त असल्याचं निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले. विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रात 8.73 कोटी मतदारांपैकी 47% महिला मतदार आहेत आणि गोंदिया मतदारसंघात पुरुषांपेक्षा महिला मतदार जास्त आहेत. पुढच्या म्हणजे 2029च्या निवडणुकीत तर एकूण मतदारांची संख्या 73 कोटींवर पोहोचू शकते असा अंदाज वर्तवण्यात आलाय, ज्यापैकी 37 कोटी महिला तर 36 कोटी पुरुष अशी आकडेवारी असू शकते. तर 2047 पर्यंत तर महिलांचे मतदान 55% आणि पुरुषांचे मतदान 45% बदललेलं असेल असं निवडणूक अहवालाची आकडेवारी सांगते. आता मुख्य प्रश्न असा आहे की महिला मतदार आपली ताकद ओळखणार का? स्वतःच्या मर्जीनं विचारपूर्वक मतदान करणार का? आपलं एक मत आपली ताकद आहे हे महिलांनी ओळखलं तर आपलेच प्रश्न सुटायला मदत होईल. आपण आपली ताकद ओळखू, मतदान नक्की करू आणि पाहत राहू lokmat.com.